नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर कृषी बाबा चॅनलमध्ये मी शुभम इंगोले आपलं सरचे स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आता साधारण आपला डिसेंबर महिना चालू झालेला आहे आणि या महिन्यामध्ये आपल्याला हरभऱ्याचं काय नियोजन करायचं आहे त्याच्याबद्दल मी थोडं तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. तर सर्वप्रथम शेतकरी बांधवांनो, आपल्या हरभऱ्याला साधारण पंचवीस ते तीस दिवस कंप्लीट झालेले असून या अवस्थेत आपल्याला जी आपली कोळपणी असते किंवा आपली डवरणी असते ती करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्यांचा हरभरा हा कमी वाढलेला असेल तर त्यांनी काय करायचं आहे, ज्यांची समजा काळी जमीन असेल त्यांनी या जमिनीमध्ये अमोनियम सल्फेट म्हणजे जे जास्त काळ म्हणजे ज्याच्यात नत्र आणि सल्फर आहे ते प्रति एकर आपल्याला पन्नास किलोच्या हिशोबात फेकायचं आहे. ते जास्त काळ आपल्या जमिनीतला जो नत्र आहे आणि सल्फरचा पुरवठा आहे हा जास्त प्रमाणात ठेवते. आणि जर हलकी जमीन असेल ती तिच्यातसुद्धा आपल्याला शेतकरी बांधवांनो अमोनियम सल्फेट किंवा युरिया या दोन्ही घटकांपैकी एका घटकाचा वापर आपल्याला प्रति एकरासाठी पन्नास किलो या प्रमाणात करायचा आहे. आणि शेतकरी बांधवांनो, आता आपलं एक पाणी देऊन झालं असेल, इथून पुढचं पाणी आपल्याला काय करायचं आहे, हा जो पाण्याचा टप्पा आहे आपल्याला जर स्प्रिंकलर असतील आपले तर स्प्रिंकलरच्या दोन पाईपावर जर आपली तोटी असेल तर आपल्याला चार ते पाच घंट्याची शिप घ्यायची आहे आणि याच्यानंतर आपल्याला पुन्हा एक शिप घ्यायची ती म्हणजे घाटी अवस्थेत. हे झालं शेतकरी बांधवांनो खताचं आणि पाण्याचं नियोजन. याच्यानंतर आपल्याला फवारणी कोणची घ्यायची याच्यात, तर आपल्याला याच्यात कोणत्याही चांगल्या ब्रँडचं बुरशीनाशक घ्यायचं आहे. आता प आपली साधारण पहिली फवारणी असेल तर पहिल्या फवारणीत आपल्याला काय करायचं आहे, पावडर फॉर्म्युलेशनमधलं कोणत्याही चांगल्या ब्रँडचं बुरशीनाशक, जसं की आपल्याला जर जैविकमध्ये घ्यायचं झालं तर ट्रायकोडर्मा किंवा आपलं सुडोमोनस किंवा बॅसिलस या तिन्हीपैकी एक बुरशीनाशक घेऊ शकता. आणि जर केमिकलमध्ये जर घ्यायचं झालं तर कार्बनडेझिम प्लेनमध्ये, जे की आपलं कार्बनडेझिम आणि मॅन्कोझेब असं कॉम्बिनेशनमधलं सुद्धा आपण घेऊ शकता, प्लेन मॅन्कोझेबसुद्धा घेऊ शकता, किंवा आपली जी साप पावडर असते किंवा एम पंचेचाळीस पावडर असते किंवा बाविस्टीन पावडर असते, अशा स्वरूपाचं आपल्याला बुरशीनाशक घ्यायचं आहे. <coughs> त्यानंतर शेतकरी बांधवांनो आपल्याला याच्यात कीटकनाशक घ्यायचं आहे. कीटकनाशक कोणतं घ्यायचं आहे या अवस्थेत, जे की आपल्या पिकावर आता साधारण फुलावस्थेत येईल हरभरा पीक, तर त्याच्यासाठी आपल्याला रसचोषक किडी आणि जे आपले आळीवर्गीय कीटक आहेत यांना दोन्हींना मारणारं आपल्याला कीटकनाशक घ्यायचं आहे. जसं की आपलं ॲम्प्लिको झालं किंवा आपलं थायमिथोक्झॉम लॅम्बडा म्हणजे आपलं अलिका किंवा अनुलिक झालं किंवा आपलं नोएलुरॉन प्लस इमेमॅक्टिन म्हणजेच आपलं जसं की प्लॅथोरा वगैरे झालं, अशा प्रकारचं आपल्याला सस्पेन्शनमधलं कीटकनाशक घ्यायचं आहे. आणि शेतकरी बांधवांनो, या अवस्थेत आपल्याला काय करायचं आहे, जे नत्र स्थिरीकरण करणाऱ्या जीवाणू असतात जसं की जे ॲझेटोबॅक्टर झाल्या, ह्या आपल्याला प्रति एकर अडीचशे एम एलच्या हिशोबात वापरायच्या आहेत. आणि याच्याबरोबरच आपल्याला शेतकरी बांधवांनो याच्यात आपल्याला जे कॅल्शियम बोरॉन झिंकयुक्त मायक्रोन्युट्रिएंट असते किंवा प्लेन चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट असते ते प्रति एकर आपल्याला जवळपास अडीचशे ते पाचशे ग्रामच्या हिशोबात वापरायचं आहे. आणि जी फवारणी असते शेतकरी बांधवांनो ती आपण सकाळी दहाच्या अगोदर किंवा रात्री आपण जवळपास चारच्या नंतर ही फवारणी करून घ्यायची आहे. आणि त्याच्याबरोबर आपल्याला सिलिकॉन बेस्ड स्टिकर जे असते शेतकरी बांधवांनो ते एक लिटर पाण्यासाठी अर्धा एम एल अशा प्रमाणात वापरून आपल्याला पहिली फवारणी करून घ्यायची आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला सुद्धा हरभरा पिकाचे नवनवीन व्हिडिओ जर बघायचे असतील तर आपलं चॅनल कृषी बाबाला सबस्क्राईब करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.